छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची भवानी तलवार हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, एका महान योद्ध्याचं आणि त्याच्या दैवी शस्त्राचं. पण आपल्याला जी कथा माहिती आहे त्या पलीकडेही एक रहस्य आहे. त्या तलवारीसोबत एक असा संकल्प जोडला गेला होता जो इतिहासाच्या पानांमध्ये सहजासहजी सापडत नाही. चला, आज त्यामागची खरी गोष्ट काय आहे ते पाहूया. हो, सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांना देवी भवानी प्रसन्न झाली आणि तिने तलवार दिली. पण त्या तलवारीसोबत जोडलेला तो गुप्त करार काय होता? तो कोणता संकल्प होता ज्याने फक्त एका तलवारीला नाही तर संपूर्ण स्वराज्याच्या विचारालाच एक आकार दिला? यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. त्या काळात जेव्हा स्वराज्य फक्त एक कल्पना होती आणि शिवाजी महाराज अजून छत्रपती व्हायचे होते. ते फक्त एक तरुण होते जे स्वतःचा मार्ग शोधत होते, आपलं ध्येय शोधत होते. कल्पना करा, तुळजापूरच्या मंदिराची ती रात्र. सगळीकडे नीरव शांतता. घंटानाद नाही, आरत्या नाहीत, काही नाही. आणि त्या शांत गाभाऱ्यात तरुण शिवाजी महाराज एकटे उभे आहेत. पण एक योद्धा म्हणून नाही, तर एक साधक म्हणून. आणि गंमत म्हणजे ते तिथे काय मागायला आले होते यापेक्षा ते काय मागायला आले नव्हते हे जास्त महत्वाचं आहे. ते युद्धात विजय मागायला आले नव्हते किंवा राज्य मिळावं म्हणून प्रार्थना करायलाही आले नव्हते. ते आले होते एक दिशा मागण्यासाठी, एक योग्य मार्ग समजून घेण्यासाठी. त्यांची तळमळ सत्तेची नव्हती, तर कर्तव्याची होती. आणि मग त्याच क्षणी त्या गाभाऱ्याच्या शांततेत काहीतरी विलक्षण घडलं. एक अशी दैवी घटना घडली जिने येणाऱ्या इतिहासाची दिशाच बदलून टाकली. असं म्हणतात की मंदिरातले दिवे अचानक स्वतःहून प्रज्वलित झाले आणि संपूर्ण गाभारा एका दिव्य प्रकाशाने भरून गेला. प्रत्यक्ष तुळजाभवानी माता त्यांच्या समोर प्रकट झाली होती. पण ऐकण्यासारखी गोष्ट ही आहे की तो प्रकाश किंवा ते तेज भीतीदायक नव्हतं किंवा अगदी सौम्यही नव्हतं. ते होतं न्यायाचं शुद्ध स्वरूप. हे खूप महत्वाचं आहे, कारण देवीने शक्तीचं नाही तर न्यायाचं दर्शन दिलं होतं आणि इथेच या संपूर्ण कथेचा पाया रचला गेला. महाराजांनी देवीसमोर गुडघे टेकले आणि देवीने त्यांना एक तलवार दिली. पण थांबा, हे काही साधं वरदान नव्हतं. त्या भेटीसोबत एक अट होती, एक ताकीद होती. देवीचे शब्द अगदी स्पष्ट होते. ती म्हणाली, हे तलवार विजयासाठी नाही, ही तलवार सूड घेण्यासाठी नाही. आता विचार करा, एका योद्ध्याला यापेक्षा अनपेक्षित वरदान काय असू शकतं? म्हणजे या तलवारीचा उद्देश फक्त जिंकणं नव्हताच, तर त्याहून खूप मोठा होता. आणि इथेच इथेच त्या गुप्त कराराचं रहस्य उलगडतं. देवी भवानीने महाराजांकडून तीन वचनं घेतली. अशी तीन वचनं जी पुढे जाऊन त्यांच्या स्वराज्याचा आत्मा बनली. कोणती होती ती तीन वचनं? पहिलं, तू कधीही धर्माच्या नावाखाली अधर्म करणार नाहीस. दुसरं, तू कधीही स्त्री, लहान मुलं किंवा साधू संतांवर शस्त्र उचलणार नाहीस. आणि तिसरं, जे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं होतं, तू स्वतःला कधी राजा नाही तर नेहमी जनतेचा सेवक समजशील. आणि यासोबतच एक शेवटची पण अत्यंत कठोर अट होती. देवी म्हणाली, ऐक, ज्या दिवशी तुझ्या मनात गर्व येईल किंवा तुझ्या हातून क्रूरता किंवा अन्याय घडेल, त्या क्षणी ही तलवार माझ्याकडे परत येईल. सत्ता आणि न्याय यांच्यात किती नाजूक संतुलन असावं लागतं, हेच यातून दिसतं.
आणि म्हणूनच म्हणूनच महाराजांची तलवार कधीही मिरवण्यासाठी नव्हती. ती नेहमी म्यानातच असायची. ती तेव्हाच बाहेर यायची जेव्हा खुद्द धर्म संकटात असेल. ते शक्तीचं प्रदर्शन नव्हतं, तर धर्माच्या रक्षणाचं एक अंतिम साधन होतं.
बरं, ही तर झाली त्या रात्रीची गोष्ट. पण हा संकल्प फक्त एक कथा बनून राहिला नाही. तो महाराजांच्या प्रत्येक निर्णयात, स्वराज्याच्या प्रत्येक धोरणात उतरला होता. ह्याच संकल्पाचा परिणाम होता की स्वराज्यात मंदिरं तर सुरक्षित होतीच, पण त्याचबरोबर मस्जिदींनाही कधीही धक्का लावला गेला नाही. युद्धात हरलेल्या शत्रूंनाही सन्मानाची वागणूक मिळाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही समाजातील स्त्रियांचा आदर केला गेला. म्हणजे हे सगळं काही निव्वळ राजकारण किंवा स्ट्रॅटेजी नव्हती. हा त्या रात्री देवी भवानीला दिलेल्या पवित्र वचनाचा भाग होता. स्वराज्याचा पायाच या नैतिक मूल्यांवर उभा होता. तर मग या संपूर्ण कथेतून आपण काय शिकायचं? महाराजांच्या अफाट शक्तीचं, त्यांच्या यशाचं खरं रहस्य काय होतं? इतिहास आपल्याला नेहमी तलवारीच्या कथा सांगतो, योद्धाने मिळवलेल्या विजयांबद्दल सांगतो. पण खरंच सत्य त्या तलवारीमागच्या करारामध्ये दडलेलं आहे. योद्ध्याच्या विजयांपेक्षाही मोठ्या असलेल्या सेवकाच्या धर्मात दडलेला आहे. देवी भवानीने शिवाजी महाराजांना राज्य नाही दिलं, तिने त्यांना मर्यादा दिल्या. आणि खरं तर त्याच मर्यादांमधून खऱ्या अर्थाने स्वराज्य जन्माला आलं. ही कथा आपल्याला हेच शिकवते की खरी शक्ती अमर्याद अधिकारात नसते, तर तत्वांच्या आणि न्यायाच्या मर्यादेत राहण्यात असते.